नाशिकमधील पळसे ग्रामपंचायतीच्या उपसरपंचपदी समाधान धनाजी गायखे यांची बिनविरोध निवड करण्यात आली. गायखे यांनी संचालक मंडळावर असताना गावच्या हितासाठी केलेले कार्य तसेच उत्तम निर्णय क्षमता यामुळे उपसरपंच पदाची माळ त्यांच्या गळ्यात पडली. सरपंच ते संचालक मंडळ आणि ग्रामस्थ यांनी टाकलेल्या विश्वासाला नेहमी सार्थ ठरवणार असल्याचं गायखे यांनी सांगितलं.
अ, आज पळसे ग्रामपालिका उपसरपंचपदी अ, जे माझे सर्व सहकारी, परिवर्तन पॅनल पॅनलचे सहकारी व संचालक मंडळ सर्व ग्रामपंचायतचं, त्यांनी आज माझ्यावर जो विश्वास ठेवला आणि अ, एकमतानं बिनविरोध अ, माझी निवड करून अ, आज मला या खुर्चीवर बसवलंय आणि त्यांनी माझ्यावर जो विश्वास ठेवलाय तसेच गावाने पण ठेवलाय आणि त्यांनी माझा स्वीकार केलाय, गावाने पण माझा स्वीकार केलाय. त्यांच्या मी विश्वासाला तडा जाऊन देणार नाही आणि माझ्या वतीनं अं, जे माझं पूर्ण संचालक मंडळ असेल मी त्यांना सोबतच अं, अं, सोबत राहूनच काम करेल. आणि अं, ज्या आमच्या परिवर्तन पॅनलने जी अं, विकासाची विकास गंगा ती अं, चालू केली होती तीन वर्षापूर्वी, ती आम्ही अशीच सोबत अं, नेऊ आणि सर्वजण एकमताने काम करू. आणि अं, त्यांनी जो अं, मला जे आज सर्व गावांनी किंवा संचालक मंडळांच्या शुभेच्छा दिल्या त्यांचा मी मनापासून स्वीकार करतो आणि सर्वांचे धन्यवाद मानतो.
आज पळसे ग्रामपालिकेचे उपसरपंचपदी परिवर्तन पॅनलचे आमचे सहकारी मित्र समाधान धनाजी गायखे यांची बिनविरोध निवड झालेली आहे. त्याबद्दल आम्ही सर्व पळसेकरांचे व संचालक मंडळ ग्रामपालिका यांचे आभार मानतो. तसेच समाधान भाऊ यांना पुढील वाटचालीसाठी त्यांच्या हातून या पळसेकरांची सेवा घडो अशी मी आपणा संचालक मंडळाच्या वतीने भाऊंना शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द थांबवतो.
आज पळसे ग्रामपालिका उपसरपंच निवडणूक होती. त्यात आमच्या सर्व संचालक मंडळाच्या वतीनं आमचे शिवसेना पक्षाचे समाधान भाऊ गायखे यांची आज बिनविरोध निवड करण्यात आली. त्या प्रसंगी सर्व ग्रामपंचायत संचालक मंडळ व सर्व ग्रामस्थ सर्व उपस्थित होते. तरी बिनविरोध निवड केल्यामुळं मी सर्व संचालक मंडळाचा आभार मानतो व समाधान भाऊ गायखे यांना पुढील भावी वाटचालीस खूप खूप शुभेच्छा देतो. त्यांनी चांगलं काम करावं हीच त्यांना मनापासून शुभेच्छा व्यक्त करतो.
यावेळी सरपंच प्रिया गायधनी, नवनाथ गायधनी, अजित गायधनी, दिलीप गायधनी, किरण नरवडे, भाऊसाहेब गायधनी, कांताबाई गायखे, कमलबाई गायधनी, सुरेखा गायधनी, रत्ना पगार, ताराबाई गायधनी, शोभा गायधनी, भीमाबाई चौधरी, रुपाली धोंगडे, अनंता चारसकर, किरण चंद्रमोरे, ग्रामविकास अधिकारी सुनील चौधरी आदी सदस्यांसह विष्णुपंत गायके, शिवसेना शिंदे गट सुनील गायधनी, व्हाईस चेअरमन दिलीप गायधनी, खंडेराव गायधनी, सोमनाथ आगळे, धनाजी गायके, शिवराम गायधनी, बाळासाहेब सरोदे, संजय गायधनी, वसंत गायधनी, जगन्नाथ सरोदे, ज्ञानेश्वर गायके, योगेश सरोदे, माधव गायधनी, मधुकर पगार, संदीप गायधनी, रवींद्र टावरे, निखिल सरोदे, अमोल गायके, गोरख जाधव, रमेश चंद्रमोरे, दत्ता सरोदे, तेजस जाधव, कृष्णा गायके, आशा गाडे, संजय बोरसे, बाळासाहेब गायधनी, संजय अहिरराव, भाऊराव जाधव, आशीर्वाद गायके, मधुकर संधान, अविनाश पगार, श्याम साबळे, ईश्वर गायके, संतोष गायधनी, रामदास गायधनी आदी उपस्थित होते. वृत्तसंकलन विभाग, NASHIK LOKSHAHI NEWS, नाशिक.